पूर्ण बायबल पान क्रमांक दोनशे शहात्तर, फिलिप्पैकरांस पत्र अध्याय चार वचन तेरा. मी वाचतो, तुम्ही ऐका. फिलिप्पैकरांस पत्र अध्याय चार वचन तेरा. मला जो सामर्थ्य देतो त्याच्याकडून मी सर्व काही करावयास शक्तिमान आहे. हालेलुया. ख्रिस्तातही जमलेल्या प्रियानो, देवाच्या वचनामध्ये येथे जे पौलाने फिलिप्पी येथील लोकांना जे पत्र लिहिलं त्या पत्रामध्ये म्हणतो की मला जो सामर्थ्य देतो, मला जो सामर्थ्य पुरवतो, मला जो सामर्थ्याने भरतो, जो देव मला सामर्थ्य देतो त्याच्याद्वारे त्याच्याकडून मी सर्व काही करावयास शक्तिमान आहे, समर्थ आहे. जर तुम्ही येशूवर विश्वास ठेवता, येशूला तुम्ही तुमच्या हृदयामध्ये घेता, तर तुम्हाला शक्ती देणारा, तुम्हाला सामर्थ्य देणारा तुमच्या लाईफसाठी, तुमच्या जीवनासाठी दुसरा तिसरा कोणी नाही, फक्त प्रभू येशू आहे. आज जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये थकलेले असाल, निराश झालेले असाल, तर टेन्शन घेऊ नका. ज्या येशूजवळ तुम्ही आलेले आहात आणि ज्या प्रभू येशूवर तुम्ही विश्वास ठेवलेला आहे तो देव समर्थ आहे. तुम्हाला तुमच्या त्या परिस्थितीशी युद्ध करण्यासाठी, लढण्यासाठी आणि विजयी होण्यासाठी सामर्थ्य देण्यास तो देव समर्थ आहे. माझ्या जीवनामध्ये मी प्रभूजवळ येण्याच्या आधी थकलो होतो आणि निराश झालो होतो. त्रास आजार तर होतेच, दवाखाने तर मला लागतच होते, पण ज्या वेळेला प्रभू येशू जवळ आलो त्या वेळेला प्रभू येशूनी मला ज्या माझ्या जीवनामध्ये जे प्रॉब्लेम आणि सततच दुखणं आणि सतत जे आजार होते त्या सगळ्यातून सुटका दिली. मी हे बोलत नाही की येशूवर विश्वास ठेवल्याने तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कधी प्रॉब्लेमला फेस करावं लागणार नाही. प्रॉब्लेम येतात, संकट येतात, समस्या येतात, कारण आयुष्यामध्ये ऊन सावली असतेच. आणि बायबलमध्ये सांगितलेले आहे की देवाने सुख आणि दुःख शेजारी शेजारी ठेवले. म्हणून जर देवाने सुख आणि दुःख शेजारी ठेवले आणि जर तुमचा देवावर विश्वास आहे, तुमच्या कमी घटीमध्ये पण जर तुम्ही देवाला मानता, त्याच्या वचनानुसार चालता, प्रार्थना करता, तर विश्वास ठेवा तुमच्या वाईट दिवसांवर विजय करण्याचं सामर्थ्य देव तुम्हाला देतो. प्रभू येशूने मला बरं केलं, प्रभू येशूने मला आरोग्य दिलं, प्रभू येशूने माझं जीवन पूर्णपणे बदलवून टाकलं. आणि ज्या वेळेला मी येशूवर पूर्ण विश्वास ठेवला, मी येशूची सेवा करायला लागलो. कारण माझा एवढा विश्वास देवावर मी ठेवला की जो देव पहिल्या दिवशी एवढा मला आशीर्वाद देऊ शकतो, तर आयुष्यभर याच्या मागे चाललो तर मी कितीतरी अधिक पटीने आशीर्वादित होईल.
येशू बरोबर चालतो, येशूची सेवा करतो आणि हे करत असताना सुख दुःख येतात प्रियानो, ऊन सावली येतात, संकट किंवा कधीतरी प्रॉब्लेम येतो, कधीतरी, रोज नाही. रोज येत असेल तर तुमचं कुठेतरी प्रॉब्लेम आहे. रोज असं काहीतरी असेल तर सैतान तुमच्या मागे लागलेला आहे. पण कधीतरी तुमची परीक्षा होऊ शकते आणि परीक्षा कोणत्याही रूपाने तो घेऊ शकतो. म्हणून तुमच्या परीक्षेच्या दिवसामध्ये पण तुम्हाला विश्वासात मजबूत राहणं आहे आणि प्रभू येशूला तुमचा उद्धारकर्ता मानून तुम्हाला त्याच्याबरोबर चालणं असतं. माझ्या जीवनामध्ये मी तेच केलं. प्रभू येशू बरोबर माझ्या कमी घटीत, सुख दुःखात, प्रॉब्लेम मध्ये मी येशू बरोबर चाललो. म्हणजे येशूजवळ प्रार्थना केली, येशूवर विश्वास ठेवला. जर तुम्ही देवाचा हात सोडायला तयार नाही आहात, जर तुम्ही देवाला सोडायला तयार नाही आहात, जर तुम्ही तुमच्या वाईट दिवसात पण येशू येशू करता, तर माझा येशू तुम्हाला पण सोडायला तयार नाहीये. तो देव माझ्या बरोबर राहिला आणि मला साथ दिली आणि त्याने मला सामर्थ्य दिलं. म्हणून आजचं वचन म्हणतं की जो परमेश्वर जो परमेश्वर मला सामर्थ्य देतो त्याच्याद्वारे मी सर्व काही करायला समर्थ आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अशक्य गोष्टी शक्य करू शकता देवाच्या द्वारे. येशू जवळ आल्यानंतर माझ्या जीवनामध्ये अनेक अशक्य गोष्टी शक्य झाल्या त्याच्या सामर्थ्याच्या द्वारे. कारण जर येशू तुमच्या बरोबर असेल तर येशू तुम्हाला सामर्थ्य देतो, येशू तुम्हाला शक्ती देतो. आणि प्रभू येशूने मला शक्ती दिली, सामर्थ्य दिली आणि माझ्या जीवनामध्ये येशूने टेस्टिमनीज निर्माण केल्या, साक्ष निर्माण केल्या. मला प्रभूने त्याचा एक गवाह बनून उभा केला त्याच्या गौरवासाठी. आणि आज एवढे वर्ष मला त्याने सांभाळून ठेवलंय. आज हा जन्मदिवस माझा, ही प्रभूची कृपा आहे की हा दिवस माझ्या आयुष्यामध्ये त्याच्या कृपेमुळे मला पाहण्यास मिळाला. देवाला धन्यवाद. आणि त्याचीच कृपा आहे की आजही माझ्या शरीराचा प्रत्येक अवयव व्यवस्थित आहे आणि प्रभूचं गुणगान करत आहे आणि सेवा करत आहे. देवाची कृपा आहे, यासाठी देवालाही धन्यवाद. आणि देवाचीच कृपा आहे की देवाने VISAVA SATSANG KENDRA आणि तुमच्यासारखी प्रेमल मंडळी मला दिली आणि प्रभू हे सगळं करण्यास सामर्थ्य पुरवतो, हे परमेश्वराचीच कृपा आहे. म्हणून त्याला सगळ्यासाठी धन्यवाद असो. म्हणून लक्षात ठेवा, तुमच्या जीवनामध्ये किती मोठ्या जिम्मेदाऱ्या घेता आणि किती मोठे प्रॉब्लेम आहेत आणि काय अडचणी आहेत या महत्वाच्या नाही. महत्वाचं एक आहे, ज्या देवावर विश्वास ठेवलाय तो सगळ्यात मोठा आणि महान आहे. जर तो देव सगळ्यात मोठा आणि महान आहे तर तुमच्यासाठी तुमच्या जीवनात असणारी किती मोठी समस्या आणि संकट असो, तुम्हाला एवढं सामर्थ्य देईल, एवढं सामर्थ्य देईल की तुमची संकट समस्या तुम्ही बॅट बॉल सारखं बॉल जसं मारतात बॅटीने आणि लांब पाठवतात, तसं तुम्ही तुमच्या जीवनातले प्रॉब्लेम लांब करून टाकाल, संपवून टाकाल येशूच्या नावाने.
म्हणून देवाला धन्यवाद देतो की त्याच्या सामर्थ्याच्या द्वारे त्यांनी मला अजूनही पुन्हा नवीन वर्ष माझ्या आयुष्यामध्ये त्यांनी जोडला आणि त्याच्या कृपेने मला हा पाहायला मिळाला. आणि याच्या आधी जितकी कामं देवाची झाली, माझा विश्वास आहे, जसं वचन म्हणतं, या मंदिराचं शेवटचं वैभव पहिल्या वैभवापेक्षा अधिक होईल. म्हणून माझा विश्वास आहे, जी कामं माझ्याद्वारे देवाने केली आणि देवाचा महिमा झाला, आता इथून पुढेही आणि या दिवसांपासून आणि नवीन वर्षांपासूनही याच्यापेक्षा परमेश्वर मोठी करून घेईल. माझ्यामध्ये ताकद नाही, माझ्यामध्ये सामर्थ्य नाही हे करण्याचं, मला हे सगळं करण्याचं सामर्थ्य देव देतो. आणि आपल्याला कळत पण नाही कशा गोष्टी हँडल होतात आणि कशा गोष्टी आपण हाताळतो आणि व्यवस्थित होतात. म्हणून लक्षात ठेवा, जो परमेश्वर अब्राहमाच्या बरोबर राहिला, इसाक याकोबाच्या बरोबर राहिला, मोशेच्या बरोबर राहिला, एलियाच्या एलिशाच्या बरोबर राहिला, पेत्राच्या बरोबर राहिला, योहानाच्या बरोबर राहिला, तोच परमेश्वर तुमच्या आणि माझ्या बरोबर आहे. ज्या देवाने यांना मोठी कामं करण्याचं सामर्थ्य दिलं, तोच देव तुम्हाला आणि मला याच्यापेक्षा मोठमोठी कामं करण्याचं सामर्थ्य पुरवेल. म्हणून प्रभूसाठी जोरात जोरात टाळी वाजवा आणि देवाला धन्यवाद द्या. म्हणून तुम्ही पण माझ्या बरोबर विश्वासाने बोला की जो मला सामर्थ्य देतो त्याच्याद्वारे मी सर्व काही करावयास शक्तिमान आहे. जो मला सामर्थ्य देतो त्याच्याद्वारे मी सर्व काही करावयास शक्तिमान आहे. विश्वास आहे? विश्वास बाळगता? विश्वास एवढा ठेवा की आज जी परिस्थिती आहे ती देवाच्या सामर्थ्याने बदलून जाईल. दुःख आनंदात बदलतील. जे रडतात ते हसायला लागतील. जे जीवन मेलेलं आहे ते जिवंत होईल. तुमच्या जीवनातला मेलेला लाजर आज जिवंत होईल. तुमच्या जीवनात, तुमच्या घरात जे अन्न धान्याच्या कोथळ्या डबे रिकामे झाले, आजपासून भर भर भरून येतील. कारण ज्या देवाने सारपतीतल्या विधवा स्त्रीला भर भरून दिलं, तोच देव तुम्हाला भर भरून देईल. विश्वास ठेवता? विश्वास ठेवता? विश्वास ठेवता? नक्की विश्वास बाळगता? इस्रायलचा परमेश्वर तुमच्या बरोबर असो. इस्रायलचा परमेश्वर तुमच्या बरोबर असो. म्हणून ख्रिस्तातही जमलेल्या प्रियानो, फक्त देवावर विश्वास ठेवा. आज पुन्हा एकदा नवीन वर्ष, आज पुन्हा एकदा देवाने माझ्या जीवनामध्ये नवीन वर्ष मला दिला. मी पुन्हा एकदा तुमच्या समोर उभा आहे आणि देवाची सेवा करतो आणि मी विश्वास ठेवतो मला त्याने दीर्घ आयुष्य दिलाय त्याची आणि तुमची सेवा करायला, आणि तोच मला सामर्थ्य पुरवणार, म्हणून त्याला कोटी कोटी धन्यवाद देतो. मनापासून प्रभू येशू तुला धन्यवाद, तुझ्या उपकारांबद्दल धन्यवाद, तुझ्या आशीर्वादांबद्दल धन्यवाद, तू दिलेल्या उद्धारासाठी धन्यवाद, तू दिलेल्या सामर्थ्यासाठी धन्यवाद. जोरात प्रभूसाठी टाळी वाजवा. ज्या देवाने माझ्या सारख्याला वाचवलं, उद्धार केला आणि त्याच्या सेवेमध्ये वापरलं, तुमची मुलं किंवा तुम्ही बदलणार आणि माझ्यासारखी देवाची सेवा करणार. प्रभू येशूच्या नावात. प्रभू तुम्हाला या वचनाद्वारे आशीर्वादित करो. प्रभू तुम्हाला वचनाद्वारे आशीर्वाद.